वरद मरा जनादन दे वरद वरे संतोषो संतोषोना सावधान अवधार जनादन

वरदवानी शिवाजी शिवाजी महाजव शिवदवानी बांधलो अरे माझं तिरसूर जरी असलं तरी त्या हनुमंताला बाजू होणार नाही हनुमंताला लागला नाही ब्र सगळे वरदेवाच्या वर्णनाने चिन्हन करू लागलेले आहेत सगळ्यांनी विरविधाने माझे प्रष्णू वरदरे मोठ्या मोठ्या मूर्ती चक्र सुद्धा त्या हनुमंताला बाध होणार नाही हनुमंत चिरंजीव आहे कवर आहे बरं का आदानी उद्या नाही चंद्राच आहे प्रेंत हनुमंतांचं वर्णन आहे तुम्ही का खेद करू लागलेलं आहे आता वणनाला चिंता होती कवा कवासाव झाले बाबा ब्रम्ह वरे, ना वरे, ना वरे

পি নাকায় পুরো আহ ইন্মে মারে বর রাগা होती तेने हनुमंताची नाम होईल सर्वाची मी देवाने सांगितलं बाबा मग मॅक समजा जाणून घरून नाही समजा बोलता बोलता शब्द जात असतो बर का बाबा रे ते बाबा साहू द्या म्हणून या ठिकाणी गेलेला आहे सहज माझ वज्र हनुमंताला लागलेलं आहे पण वज्र लागलं खरं पण त्या ठिकाणी मग माझ्या वज्राच या ठिकाणी म्हणून तुमचा हनुमंत आजपासून वज्र दे आहे हनुमंता कुठलीच बाधा नाही असं इंद्र लहानपण देगा देवा मुंगे साठ माणसानं लहान व्हावं हो लागतं बरं का हे आहे लहान व्हावं हो लागतं पण आम्हाला काय वाजून सांगायची सो पण आम्ही लहान होत नाही आमची आम्हाला वादत आहे बोला वडे पाही हा होईल नव्हि अरे पुरा पुरा पायी या माझ्या i'm not मला या ठिकाणी बाधत आहे पण हनुमानजीला माझं वज्र या ठिकाणी बाधत नाही हनुमानजी या ठिकाणी वज्र दे आहे हनुमंतांचं या ठिकाणी शो करण्याची गरज तुम्हाला का कोण म्हणत इंद्र लागलेला कुणाला म्हणतोय वायू देवाला म्हणतोय बाबा मी सदा सांगत असतो सज्जन हो पोत्या तुला आयुष्य ऐका आयुष्य लावा आपल्या धर्माचं रक्षण करा पण जेन आपल्याला माणसात बसवलं आईवन्नाची तुम्ही सेवा करा सगळे ज्या ठिकाणी मन देवाला प्राप्त आहे स्वतः वडील माझ्या हनुमंताचं कर चिंतन करू लागला बोला ऋषी कौशिकी की वात कोनी ती कदा का इंद्रेची उल्लासे त्यावेळान घातली गा हनुमंताचा ऋषींची या ठिकाणी होते आणि माझ्या हनुमंताच्या गयामध्ये घातलेले आहे अरे असं या ठिकाणी केलेलं आहे ज्या टायमाला वज्राची वाळ हनुमंताच्या गळ्यात पडली त्या टायमाला आणि या ठिकाणी वाईल गेला झाला काय बोलला बाबा आहो हे नी सविता मध्ये होनी शताधिकता जो होई जो जगाता होईल हनुमंत राक्ष जगात करायला चिकल्या की ज्या हनुमंताला हनुमंताचं हो रात्र चिंतन करतो हनुमंताची सेवा करीन त्याला चंद्रसंद्र आहे प्रेमदाताची कीर्ती आहे हे माझं वचन आहे इंद्रदेवानं आपल्या वाळदेवाला सांगितलं शास्त्रार्थ मी नाव होईल अरे बाबा या ठिकाणी माझं वचनच आहे का आहा देवाची माझी आहे हनुमंत आहे म्हणून तुम्हाला हनुमंताची चिंता करायची गरज नाही असं वायुदेवाला सगळे देव दाबा ऋषी येणू ला लागलेले आहेत ला वायुदेव काय बोला वरुण बघा होता हनुमंताने ने मरण बंधन कदान कदा देवांना सुद्धा सांगितलेलं आहे अरे माझा फासा हे ना बाबा क्रोडे हे फासा सगळ्यालाच बाजत पण माझा फसा हनुमंताला काय सुद्धा करणार नाही हनुमंताला हनुमंता तुम्हाला अरे माझा फसा सुद्धा हनुमंताला शरण येणार आहे असं सगळ्या देवाने आगे ना ना या ठिकाणी लोटांना घालो वायुदेवाची विनवणी करू लागलेली आहे तो या तू प्रचंड माझ्या वायुदेवाला पाय धरलेला सगळ्या जगाचा आणि सगळ्यांना मी पायावर लोटांगण घालणार आहे आता माझा हे दंड आहे ते हनुमंताला बाधा होणार नाही हे माझी खात्री आहे असं चिंतन चाललं बाबा

ते पावसी आ, या ठिकाणी हे हनुमंतांच्या पायावर लोळ आहे हनुमंताचं प्राण गेला नाही हनुमंत साबोध आहे इथपर्यंत अशी गोड कथा आलेली आहे बरं ब्रह्मा ब्रह्मा ब्रह्मराज सर्वाजी संतोषोनी सांगे का वायुशी हनुमंत भाग्याची राशी सखदेव त्याची तुट रे ब्रह्मादेव सुराची खर जोडून विनवितो तुम्हाला अरे ब्रह्मदेव जन सृष्टी निर्माण केलेली आहे आणि त्यानं हात जोडला वाळवी पशी बर हनुमंताला कुठली बाधा होणार नाही हनुमंताला काही समजा कमी नाही म्हणून मी तुम्हाला विनवित आहे असं या ठिकाणी इनवणी चाललेली आहे वद्राधुरा जगे चद्र जमार पुरा पुत्र सभागे असं या ठिकाणी कितीचा भाग चाललेला बाबा ओळखत आहे पहिला दिवस आहे बर का पहिल्या दिवसामध्ये या ठिकाणी भरपूर खबली काढलेली आहे या ठिकाणी धर्म असतो बरं का म्हणून त्याला चैन म्हणून मी तुम्हाला आहे या ठिकाणी कुठे जरी गेलात तरी हनुमंताला कुठली बाधा होणार नाही हनुमंताला कर्मसुद्धा बाधत नाही बरं अरे त्या ठिकाणी तो जन्मताच ब्रह्माचार्य आहे हे कोण कुणाला सांगते दादा हे माहितीच होत ना माझ्या प्रभू रामचंद्राला अवस्थेमुळे माझ्या हनुमंताचे कथा सांगू लागलेली आहे अरे हनुमंत म्हणजे साधा नाही बाबा हनुमंताच्या मी तुमची मैत्री होणार आहे हनुमंत तुमच्या कामाला येणार आहे अशी कथा चाललेली आहे बोला बाहेर मागे हनुमंत गाणून या रंगा नाथा आणि

अरे तुझा पुत्र कसा आहे ब्रेघा करुन या लंकेची ढाकुली लंकेमध्ये जागा आहे गल्लो गल्लीमध्ये या ठिकाणी शिक्षा लावणार आहे राजा रावणाला समजून सांगणार आहे समजून सांगितलं की राजा रावणाला सपाटा धावून माझ्या कडे येणार आहे अशी हनुमंताची ख्याती आहे तुला छेद करायची गरज काय असा बोलला बोला, बोला। रमभाजी हनुमंता चुकी करता त्रिरवनाथ अरे कोणते साहेब तुम्ही या तुम्ही या आपलं तुम्ही उच्चार पत्र आध्या थोडा आहे सगळ्यांनी आपल्याला पत्पा जोडायच्यात पहिला दिवस आहे या या सगळ्यांनी या ठिकाणी